जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू काय नेमकी अडचण काय काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय तुमच्याकडे अरे तुम्ही मराठाच आहे ना काय असे उद्योग करताय त्या फडणवीसच्या चाटण्याच्या नादामध्ये काय तुम्हाला असं दाखवायचे का शर्यत करायची का मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोत वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं तिकिटासाठी चाललंय काय सगळं अरे थोड्या तरी लाज वाटू द्या जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर थोड्या तरी लाज वाटू यार त्या म्हणून जरंग्या पाटलं बिचार आपलं घरदार जर त्यांनी झाला सोडले वाऱ्यावर सोडले आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या त्या हरामखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बाळा वेगळे तुम्हाला जरा यार आमदार आहे तुम्ही माझे आमदार आपण भेटून बोलू काय बोल तुमची क्लिप ऐकली मी मी तुमच्या त्या क्लिप वर बोलतोय आणि एक सांगू का दुसरं सांगतोय हाय ना जातीवंत आहे तू कोणाला जाऊन तिकडे कंप्लेंट केली ना माझी पोलीस स्टेशनला केली कुठे गेली काही फरक पडणार नाही मी सांगतो पण तुमच्यासारख्या लाचार मार लोकांमुळे ना आज ही मराठा समाजाची अवस्था आहे तर महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला दिलं ना दोन हजार चौदाला सत्तेत आणि तुम्ही काय सांगता दोन हजार चौदाला फडणवीस सत्तेत आलं आरक्षण दिलं काय केलं फडणवीस चाकण महावाच्या बाजूला चाकण मध्ये काय परिस्थिती झाली माहित नाही का तुम्हाला फुकट आरक्षण दिलं का त्यांनी ते दिलं तर टिकलं का किती हजेरी करणार तुम्ही लोक अजून तुम्हाला तिकीट पाहिजे ना तुम्ही तुमच्या पक्षाच्या जीवन तिकीट घ्या जरा घ्या बाटल्यावर घसरू नका आज तुम्हाला मी फक्त फोन करून जा विचारते आई सांगतो नंतर मावळ्यात घेऊन गाठील मी पण पुण्यात जायचे मी पण पुण्यात आहे लक्षात ठेवा भारतात नाही आहे जिल्ह्यातलाच माणूस आहे मी ऐक ना तू म्हणतो ना मी मी येतो तू सांगेल तू तू काळजी हो.